आपण सर्वजण पाहतो, ज्यावेळेस निवडणुका लागायच्या होत्या, तारखा जाहीर झालेल्या नव्हत्या, त्यावेळेस प्रवीण माने असेल, मी असेल, आम्ही 60 ते 70 गावामध्ये गावभेट दौरा आयोजित केलेला होता. जर प्रवीण मानेला ताईंच्या विरोधात काम करायचं असतं तर प्रवीण मानेनी गावभेट दौऱ्यामध्ये सहभागी झालं नसतं. परंतु 60-70 गावामध्ये ज्यावेळेस आम्ही दौरा केला आणि त्या दौऱ्यानंतर त्यांना काही लोकांकडून प्रेशर आलं, विशेषतः भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा असतील, तर ह्या लोकांकडून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर फार मोठं प्रेशर टाकलं, त्यामुळे त्यांना त्या इलेक्शनमध्ये थांबावं लागलं. परंतु त्यांनी जी 60-70 गावामध्ये दौरा केला त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि उद्याच्याला आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय रोहितदादा ज्यांना तिकीट देतील, ते अजून तिकीट कुणाचं फायनल नाही, ज्यांना तिकीट देतील त्यांचं आम्ही सर्व कार्यकर्ते काम करणार आहे. ते आपण प्रवीण मानेकडे तरी दुर्लक्ष करून कसं चालेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण शेवटी 70 गावामध्ये त्यांनी सुद्धा एक दौरा केलेलाच होता. इंदापूर तालुका हा त्या विद्यमान आमदारांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मलिदा गँग म्हणून एक प्रसिद्ध झाला आणि इंदापूरचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खराब झालेले. कारण आम्ही फिरतो, सर्व कार्यकर्ते फिरत असाल, तुम्ही सर्व पत्रकार मंडळी सगळ्या पाहुणे रावळ्याकडे इतर जिल्ह्यामध्ये जातात, त्यावेळेस ते म्हणजे मलिदा गँग म्हणजे काय, म्हणजे मलिदा गँग इंदापूरची एवढी मोठी फेमस झाली की ते अख्खा महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुक्याचं नाव या आमदार महोदयामुळं बदनाम झालेलं आहे. आणि त्याचा परिणाम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांना सुद्धा त्याचा भोगावा लागलेला आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेले आहे.